नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी परफेक्ट बाहेरच्यासारखा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा घरी बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. जर तुम्ही मी दाखवलेल्या पद्धतीने ढोकळा बनवला तर अगदी शंभर टक्के बाहेरच्यासारखा ढोकळा घरी बनवू शकाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे आणि या वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचे. साधारणतः एक ग्लास इतकं हे पाणी होईल. त्यानंतर आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो तो चमचा घ्यायचा आहे आणि बाकीचं सगळं साहित्य या चमच्यानेच मोजून टाकायचं आहे. अर्धा चमचा लिंबू सत्व टाकून घेतलेला आहे. त्या चमच्याने आपल्याला चार चमचे साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया किंवा चवीनुसार मीठ टाकून घेतलं तरी चालेल. आता टाकलेले साहित्य आपण थोडेसे मिक्स करून घेऊया, म्हणजे साखर, मीठ, लिंबू सत्व हे पाण्यात विरघळेल. यात आपल्याला अगदी चिमूटभर खायचा पिवळा कलर टाकून घ्यायचे. जर तुम्हाला पिवळा कलर टाकायचा नसेल तर तुम्ही यामध्ये हळद टाकून घेऊ शकता, पण अगदी बाहेरच्यासारखा परफेक्ट ढोकळा बनवायचे त्यासाठी इथे मी पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. बाहेर कलर वापरूनच ढोकळा बनवतात. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे साखर ही पाण्यात व्यवस्थित अशी विरघळेल. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. ज्या वाटीने पाणी टाकून घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक साईड फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ वापरण्या अगोदर आपल्याला बेसन पीठ हे चाळून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि टाकताना अगदी लक्षपूर्वक आपल्याला एकाच साईडने मिक्स करून घ्यायचे, यामुळे ढोकळा हा छान फुलतो. आता व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. यात आपण चार चमचे तेल टाकून घेणार आहोत. ज्या चमच्याने आपण साखर, मीठ टाकून घेतलेलं होतं त्याच चमच्याने चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जे आपण भाजी बनवण्यासाठी तेल वापरतो ते तेल टाकून घ्यायचे. आणि तेल टाकून घेतल्यानंतर एक चार पाच मिनटं आपण हे बॅटर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. बॅटर हे तुम्ही जितका वेळ जास्त छान असं फेटून घ्याल तितकाच आपला ढोकळा हा छान फुलतो आणि जाळीदार होतो. आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. आता बॅटर आपण थोडंसं साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी इथे ढोकळा बनवण्यासाठी एक प्लेट घेतलेला आहे आणि या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर मी इथे ढोकळा अशा टोपलीत बनवणार आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आणि गॅसवरलं स्टँड ठेवायचं आणि स्टँडवर आपल्याला प्लेट ठेवून द्यायचे.
स्टँडच्या वर पाणी नको, खालीच पाणी असायला हवं. आणि आता पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्या बॅटरमध्ये आपण अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचं, त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना परत आपल्याला एकाच साईडने मिक्स करून घ्यायचे, जास्त वेळ मिक्स करायचं नाही. जोपर्यंत आपलं बॅटर फुलत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. एका मिनिटात बॅटर फुलतं आणि बॅटर फुलल्यानंतर लगेचच आपल्याला प्लेटमध्ये हे बॅटर टाकून घ्यायचे. जर तुम्ही जास्त वेळ मिक्स करत राहिला तर आपला ढोकळा हा जाळीदार होणार नाही. आता बॅटर टाकून झाल्यानंतर लगेचच याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवर आपल्याला दहा मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. दहा मिनटात ढोकळा हा व्यवस्थित होतो. दहा मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा हा मस्त असा फुललेला आहे. तरी पण आपण एकदा चाकूच्या साहाय्याने पाहून घ्यायचे की ढोकळा हा व्यवस्थित शिजलेला आहे का नाही. चाकूला बिलकुल पीठ लागलेले नाही, कोरडा निघाला आहे, म्हणजे आपला ढोकळा हा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण प्लेट काढून घेऊया. प्लेट काढून घेतल्यानंतर याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण यासाठी तडका बनवून घेऊया, म्हणजे ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका बनवून घ्यायचे. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे आणि चार पाच मिरचीचे मी ते लांब लांब काप करून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहेत. आणि मिरची छान तळल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर टाकून घ्यायचे आणि अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकून जर तडका बनवला तर ढोकळा हा अगदी कोरडा असा लागत नाही, छान रसरशीत असा होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. आता पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायचे, जेणेकरून साखर ही पाण्यामध्ये पूर्ण विरघळेल. फक्त एकच उकळी काढायची आपल्याला, जास्त वेळ पाणी उकळायची गरज नाही. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि हा तडका होईपर्यंत आपला ढोकळा पण थंड होतो. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा ढोकळ्यावर टाकण्यासाठी आपला तडका तयार झालेला आहे आणि ढोकळा पण थंड झालेले आहेत. साईडच्या कडा हा आपोआप सुटतात. आता आपण ढोकळा कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ढोकळा कट करून घेऊ शकता. आणि ढोकळा कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल की अगदी मऊ असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे आणि जितका मऊ झालेला आहे तितकाच जाळीदारसुद्धा असा ढोकळा होतो आणि कलर पण अगदी बाहेरच्या ढोकळ्यासारखाच येतो. मी ते चौकोनी आकारात ढोकळा कट करून घेतलेला आहे. तडका टाकण्या अगोदरच मी तुम्हाला दाखवते ढोकळा किती मस्त झालेला आहे. एकदम मऊ जाळीदार असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे.
आता ढोकळा तयार झाल्यानंतर याच्यावर आपण जो तडका बनवून घेतलेला होता तो तडका टाकून घ्यायचा आहे. आजची ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी जे प्रमाण घेऊन ढोकळा बनवलेला आहे त्या प्रमाणात तुम्ही एकदा ढोकळा नक्की बनवून पहा, खूप मस्त होईल. आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद.